नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर मी चालले शेतामध्ये. शेतामध्ये ना आपल्या शेजारी जे शेत आहे ना, तर त्यांच्या शेतामधून मला आणायची कोथिंबीर भाजीसाठी. तर मी चालले कोथिंबीर आणायला. आणि आपली ही मका जी आहे ती पातळ दिसत होती बघा, मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तर हे बघा कशी झाली आता. तर आपण जे पा गावाजवळचं शेत आहे तिथं हे टाकलं होतं खाद, तर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच इथे टाकली, कारण की मी व्हिडिओमध्ये काही दाखवली नाही. तर हे बघा इकडे पूर्ण एवढं, आणि या बाजूला पण बघा कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी रस्त्याने जात आहे, ते तुम्ही माझ्याकडे बघताय की ही अशी काय करते वरती व्हिडिओ मोबाईल करून. तर चला मी आता पहिले कोथिंबीर घेऊन येते. आणि आज मुलं आणि आई पप्पा येणार आहे, त्यामुळे चालली तयारी. तर ऊन सकाळी सकाळीच पडले आज, खूप ऊन आहे आज, ऊन सावली असं पडतंय. तर त्यांच्या ह्याच्यामध्ये खूप गवत झाले. आपण जे मका क्रॉस जे बियाणं लावले त्यांनी त्यामध्ये ते कोथिंबीर वगैरे टाकली आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा त्यांनी त्याच्यामध्ये टाकले आणि गवत बघा किती झाले त्यांच्या ह्याच्यामध्ये. तर त्याला आले आता फुलं, फुलं हे बघा कोथिंबीरीला फुलं आले. तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश फ्रेश कोथिंबीर घेऊन जाते मी. तर गावाकडे असणारी असल्यावरती हेच असतं मजा, <laughs> ताजं ताजं खायला भेटतं. तर त्या बाजूने मेथीची भाजी पण आहे, त्या दिवशी नेली होती, परत नाही नेत आता मी. बघा एवढी आता घेऊन जाते मी. आणि ते कोणीच नाही शेतामध्ये, ते राहता गावामध्ये. आणि आपले भवानीचं मंदिर इकडे बघ. तर भवानीच्या मंदिराचं जे आहे ते काम चालू आहे, तुम्हाला दाखवते, दाखवलं असतं पण संध्याकाळी जाईन मी आता. आईन ते जर आले तर उद्या नाही तर परवा जाऊ आम्ही, तेव्हा दाखवेन मी तुम्हाला. तर काम चालू आहे भवानीच्या मंदिराचं.
तर जी देवी होती आधी तिचं बदली करायचं आहे, ती खराब झाली होती, तर दुसरी देवी जी आहे ती बनवायला टाकलेली आणि आता त्याचा दोन तीन दिवस कार्यक्रम पण राहणार आहे इथे, तर दाखवेन मी तुम्हाला. तर चला, मला अजून शेड वगैरे पण क्लिनिंग करायची आहे. गाडी चालली आता मुलांना आणायला, आई पप्पा आणि मुलं. तर ते आलेले आहेत विंचूरमध्ये. विंचूरमध्ये आल्यानंतर त्यांनी फोन केला फाट्यावरती घ्यायला या म्हणून. बघा आली गाडी.
वरणात पडले बघ मी.
वरणात पडला होता.
हम्म.
चल ओग माझे ननू. ए कानू, काना इकडं पाय ना. काना ना मी चाललोय मस्त डाळिंबाच्या शेतामध्ये. हे बघा आई, आईला तुम्ही लय दिवसातून पाहू राहिले. तर आईने त्यांचा व्हिडिओ मी दिवाळीला काढला होता, त्याच्यानंतर आत्ताच
गाडी आली बरं का इकडून एक.
हे कानून ते आता खूप मोठे मोठे झाले. तर तर हे बघा आमच्या घ डाळिंबाकडे येणारा हा रस्ता आहे, इथून तिथून त्या घरापासून इकडे मध्ये आतमध्ये. तर काल जसं आम्ही गवत काढलं तसं आज तेच काम करायचं आहे.
मम्मी पाणी प्यायचे.
वरचं बोधावरचं.
पाणी पाणी.
हां आता इथं पाणी का घरून तू म्हटला नाही, आता कुठं पाणी आणायचं?
हम्म.
येता येता आपण बॉटल नाही भरून आणली. जातो की इंदू काकीची तू पिऊन जाय.
ठीक आहे.
पण मग काकी आहे का नाही घरी?
नाही आहे ना.
ते आजी राहिले, आजीला सांगू जा पटपट. आजीला म्हण मला पाणी प्यायचंय होय.
आजी पाणी प्यायचंय मला. पाणी प्यायचं पाणी.
<laughs> येता ऐकायला आजीला जाय. तेव्हा पंकजा लागली पण कामाला. <laughs>
त्या इथं एक झाड राहिलं ते नाही लावलं.
ते म्हणे वळवायला नको लावायला, वळवायच्या याच्यामध्ये जातं ना ते.
हम्म.
तर हे बघा तिकडे जी होती ती ढोबळी मिरची आणि इकडे हे आहे ही मोठी अशी मिरची.
काय ग मम्मी?
चलते तिकडे, चल टमाटे इकडून ये.
कुठं?
चला कानून पण मामी चालले टमाटे आणायला.
मम्मी ये काढून दे ना.
नको काढू, राहू दे ना.
नाही, माझा हात दुखू राहिला.
कसं काढायचं कानू? काढ बरं, काढलं दे माझ्याकडं. चला आता चलो.
पाडू नको पुढे, पाडू नको पुढं.
हा नाही नाही,
मका घ्यायचे का ग मम्मी?
अरे त्याला दाणे नाही अजून.
दाणे घुसले का?
नाही नाही,
दाणे घुसले का मगच घ्यायचे का?
हम्म
नाही, माझं भात कुठं?
तुला मागं राहिला आपलं, तिकडं तिकडं राहिला. चल दा टमाटे पिकेले का नाही काय माहित, हिरवेच दिसते सगळे.
कुठे टमाटर? इकडे का?
हम्म काय पण कानू हिरवे रे ते.
थांब आपण घेऊ.
थांब रे, ए घुसू नको मध्ये.
हा
हिरवे ते, पिकलेले नाही.
एक लाल टमाटर पडेल म्हणजे इकडे.
तो खराब झालेला
कुठे आहे का टमाटर? चांगली आहे का?
आहे.
तुला चांगली सापडले का?
हे असे सापडले पण हे असे पिक
कुठे पिकेले का?
नाही रे,
इथं लाल लाल दिसत.
असं थोडे लाल झालेले पिकून जातील ते.